उंब्रज तालुका कराड येथील गणेश मूर्तींवर आकर्षक मूर्तींचा भर, त्यामुळे उंब्रज आणि उंब्रज परिसरातील गणेश भक्त उंब्रजमध्ये गणेश दर्शनासाठी गर्दीने उपस्थित. उंब्रज आणि उंब्रज परिसरात प्रसिद्ध असणारा उंब्रज येथील चौंडेश्वरी गणेश मंडळाचा महागणपतीची यावेळेस आरतीसाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशील दादा कदम यांनी हजेरी लावली होती. यावेळी त्यांचा मंडळाच्या वतीने शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले महेशबाबा जाधव आणि शिंदे यांचाही यावेळेस मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळेस मंडळाच्या वतीने माननीय धैर्यशील दादा कदम यांना आरतीचा मान देण्यात आला होता. यावेळी बोलताना धैर्यशील दादा कदम म्हणाले की चौंडेश्वरी गणेश मंडळाचे उपक्रम अत्यंत कौतुकास्पद असून या मंडळाचा आदर्श सर्व गणेश मंडळांनी घ्यावा असे आवाहनही यावेळेस त्यांनी केले. यावेळी मंडळांना तसेच मंडळाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
त्वं साक्षादात्मासि नित्यं रथं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मामवक्तारमवश्रोतारमवदातारमवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्त्वतिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि निवेशति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिराविकारता विघ्नाचे मुरवी पूर्वी प्रेम तुझा जगाची सर्वांगे सुंदर सुरा चंदनाची मोठी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभतो बरा म्हणून पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंदर वक्र सुंदर ते नयना दास रामाचा वाट पाहे चरणा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मोठो देव काळा ब्रह्मांडे काळा दिसे कंठे काळा त्रिनेत्री काळा लावण्य सुंदर मस्तकी काळा तेथुया जल निर्मळ आहे बुलबुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैने विशाळा मदांगे पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ नीळा ऐसा शंकर शोभे ओंकार लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, कामाची लवचित हलाहल ते उठले, हेतु वासोपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबड.
गाडी घोड्याची उभी हाय बगले दाराला, वाट बघतात बाई बाप आपली घराला. करते तयारी निसन बिसारी, करते तयारी निसन बिसारी, बेगीन संगीत चालू कोयराला.
Colgate Strong Teeth.
आता 15% एक्स्ट्रा.